वाल्मिक कराडवर मकोका, कोण आहे वाल्मिक कराड? परळीत इतका दबदबा का? मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड याच्यावर मकोका लागल्यानंतर बीड जिल्ह्यातील वातावरण तापले आहे. काल परळीत वाल्मिक कराड विरोधातील कारवाईनंतर पडसाद उमटले होते. आज दुसऱ्या दिवशीही परळीत तणावपूर्ण शांतता आहे. या अशांततेचे लोण आता केजमध्येही पसरले आहे. वाल्मिक कराड याला आज बुधवारी पुन्हा केज न्यायालयात हजर केले जाणार आहे. या पार्श्वभूमीवर केज न्यायालयाबाहेर प्रचंड मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री असणारे धनंजय मुंडे यांचा खास निकटवर्तीय मानला जाणारा वाल्मिक कराड आहे तरी कोण, त्यांचा परळीत इतका दबदबा का, याबद्दल थोडक्यात जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. वाल्मिक कराड हा मूळचा परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड गावातील आहे. शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असलेल्या वाल्मिक कराडच्या घरची आर्थिक परिस्थिती फारच हलाखीची होती. दहावीपर्यंतचे शिक्षण झाल्यानंतर त्याने परळी गाठली. दोन पैसे कमावून कुटुंबाचा आर्थिक भार कमी करण्यासाठी त्याने जत्रेत सिनेमे दाखवण्यास सुरुवात केली. परळीतून तो VCR भाड्याने आणायचा आणि जत्रेत सिनेमे दाखवून पैसे कमवायचा. पैसे कमवण्यासाठी त्याचा संघर्ष सुरू होता. त्याच दरम्यानच्या काळात वाल्मिक कराड हा गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू फुलचंद मुंडे यांच्या संपर्कात आला. फुलचंद मुंडे यांनी वाल्मिकला गोपीनाथ मुंडे यांच्या घरात कामाला ठेवले. मुंडे यांच्या घरात दूध, भाजीपाला, किराणा आणण्याची कामे वाल्मिक कराड करत असे. वाल्मिक कराड हा घरगड्याची सगळी कामे करू लागला. असे करत त्याने गोपीनाथ मुंडे यांचा विश्वास संपादन करून त्यांचा विश्वासू बनला. घरगडी असलेला वाल्मिक कराड हा कंत्राटदार झाला. परळीतील औष्णिक वीज केंद्रावर काही कामांची कंत्राटे त्याला मिळू लागली. मोठं नाव सोबत असल्याने त्याचे परळीत नाव होऊ लागले. 1995च्या सुमारास वैद्यनाथ कॉलेजच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या सर्वसाधारण सभेत राडा झाला. त्यातच पोलिसाने झाडलेली एक गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली आणि जखमी झाला. या घटनेनंतर तो गोपीनाथ मुंडे यांचा निकटवर्तीय झाला. गोपीनाथ मुंडेंसोबत काम करताना वाल्मिक कराडचा गोपीनाथ मुंडे यांचे ज्येष्ठ बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी संपर्क आला. पंडित अण्णांचाही विश्वास त्याने संपादित केला. गोपीनाथ मुंडे यांचा पुतण्या आणि पंडित अण्णा यांचे चिरंजीव धनंजय मुंडे यांच्याशी वाल्मिक कराडची चांगली मैत्री जमली. धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर वाल्मिक कराडने राष्ट्रवादीत प्रवेश केला. मागील 10 वर्षात धनंजय मुंडे यांचं जिल्ह्याच्या राजकारणात वजन चांगलेच वाढले. धनंजय मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याने वाल्मिक कराडचाही दबदबा तयार झाला.
पालकमंत्री धनंजय मुंडे असले तरी कार्यकारी पालकमंत्री वाल्मिक कराड असल्याची चर्चा सुरू झाली. अनेक निर्णय वाल्मिक कराड घेत असत. बीड जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, खात्यातील अधिकारी, कंत्राटदार कोण असावेत हे ठरवण्यापर्यंत वाल्मिकची मजल गेली, अशी चर्चाही बीडच्या राजकीय वर्तुळात रंगायची. यातच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात नाव गोवलं गेल्यानं वाल्मिक कराड अधिकच चर्चेत आला. majhamaharashtra news, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.